तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात शेवटच्या दिवशी राज्य सरकारनं दिव्यांग निराधार अनुदानमध्ये 1000 रुपये वाढ करण्याची घोषणा केली. त्यामुळे खामगाव शहरातील विराट मल्टीपर्पज फाउंडेशन या दिव्यांग सेवाभावी संस्थेच्या वतीने फटाके फोडून व पेढे वाटून उपविभागीय अधिकारी कार्यालय टावर चौकात जल्लोष करण्यात आला. यावेळी दिव्यांग बांधवांचा उत्साह वाढवण्याकरिता ओबीसी जिल्हाध्यक्ष गणेश चौकसे, दिव्यांग मार्गदर्शक गणेश सोनवणे, प्रसाद तोडकर, दत्ता काळुसे, भ्रष्टाचार निर्मूलन समिती प्रदेशाध्यक्ष भास्कर शेगोकार, रामाभाऊ बोरसे यांच्यासह संस्था अध्यक्ष मनोज नगरनाईक प्रामुख्याने उपस्थित होते. दिव्यांग बांधवांच्या अनुदानात वाढ करण्यासाठी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात करण्यात आलेल्या आंदोलनाला खामगाव शहरातील दिव्यांग बांधवांनी 14 जुलै रोजी केशकर्तन व शिवजल अभिषेक करून पाठिंबा दर्शविला होता. या आंदोलनातून दिव्यांग बांधवांच्या मानधनात 6000 रुपयांची वाढ करण्याची मागणी करण्यात आली होती. परंतु राज्य शासनाने अल्प का होईना 1000 रुपये वाढ केल्याने दिव्यांग बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. MCN news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव.